जय महाराष्ट्र. मला माहिती आहे येताना थोडा उशीर झाला, आपण खूप वेळ थांबून आहात, मध्ये स्वागत चालली होती आणि साधारणपणे जे रस्त्याचं अंतर आहे नाशिक ते येवला, जेवढ्या वेळेत पार पडलं पाहिजे तेवढं होत नाही, कारण अजूनही रस्ता काल नाशिककडे येताना मुंबईकडून आणि आज देखील नाशिकवरून येवल्याला येताना प्रश्न हाच पडतो की एवढी वर्ष सत्ता ह्या जिल्ह्यात असताना, एवढी वर्ष मंत्रिपद ह्या जिल्ह्यात असताना नक्की मुंबई ते नाशिक असेल, नाशिक ते येवला असेल, हा रस्ता आणि मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या अजून ठीक कसं झालं नाही, जसं लोकांना अपेक्षित आहे तसं का झालं नाहीत. आत्ता पण मी दराडे साहेबांना विचारत होतो की दराडे साहेब एवढे वर्ष ह्याच तालुक्यातून ह्याच मतदारसंघातून जे मंत्री राहिलेले आहेत त्यांना कधी स्वतःच्या मंत्रिपदाबद्दल असं वाटलं नाही का, जबाबदारी वाटली नाही का, किंवा आपल्या तालुक्याबद्दल एक आपुलकी वाटली नाही का की अरे स्थानिक जनता माझी किती अजून त्या धुळीच्याच रस्त्यावरनं जाणार आहे, कधीतरी आपण कायापालट करणार आहोत. मी ऐकतोय अजूनही टँकरचं पाणी सुरू आहे, दुष्काळ आहे, भर पावसाळ्यात अजून टँकर गावोगावी जात आहेत. आणि जर तसं पाहिलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात चित्र काही फार वेगळं नाही आहे, सगळीकडेच हीच परिस्थिती आहे. आणि जिथे नसेल तिथे हे जे खोके सरकार आहे जे आपल्या डोक्यावर बसवलं गेलेलं आहे, अवकाळी पावसासारखं डोक्यावर बसवलं गेलेलं आहे, त्या खोके सरकारच्या हाती जेव्हा सत्ता गेली तेव्हा प्रत्येक जिल्ह्यात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, ही परिस्थिती बिघडत चाललेली आहे. आज एकंदर महाराष्ट्राचा आढावा घ्यायला लागलो आपण तर सुरुवात कुठून करायची हा एक प्रश्न उपस्थित होतो. गेल्या 2 वर्षामध्ये काय काय जे चांगलं चाललं होतं, जे घडत होतं, ह्या खोके सरकारने बिघडवलेलं आहे, हा विचार आपल्या मनात येतो. आणि कितीतरी कुठून बोलायचं सुरुवात करायची हा प्रश्न जसं आपण विचार करतो, चंद्रपूरकडून सुरुवात करायची, गडचिरोलीकडून सुरुवात करायची की कोकणापासून सुरुवात करायची, उत्तर महाराष्ट्रापासून सुरुवात करायची, हा जो प्रश्न आहे तो मला वाटतं फार गौण वाटायला लागलेला आहे. कारण त्याहून प्रश्न मोठा आहे की आपण पुढचं जे सरकार निवडणार आहोत ते सरकार कोणाचं असेल हा आता महत्त्वाचा प्रश्न ठरलेला आहे. कदाचित लोकसभा निवडणुकीनंतर तुम्हाला वाटलं असेल झालं, जिंकलो आपण, जिंकलो तर जिंकलोच, एक मोठी लढाई जिंकलेलो आहोत आपण. कारण लोकसभा निवडणूक ही फार महत्त्वाची लढाई होती, आपल्या देशाच्या हितासाठी लढाई होती, आपल्या देशाच्या संविधानासाठी मोठी लढाई होती. दादा जरा बसून घ्या ना, हे कॅमेरावाले जरा बसून घ्या प्लीज, थोडं बसून घ्या, कॅमेरे लावा आपण आणि बसून घ्या. तुम्ही खुर्चीवरनं खालती व्हा ना प्लीज, म्हणजे सरकारला सांगायची वेळ आली खुर्चीवरनं खालती व्हा, पण मी कॅमेरावाल्यांना पण सांगत आहे. Thank you. ठीक आहे, कुणालजी बसून घ्या.
आज आपण पाहत आहोत, आजचीच घटना घेतली तर पुण्यामध्ये मोठा एक आंदोलन चाललेलं आहे, तरुणांचं आंदोलन चाललेलं आहे. MPSC स्पर्धा परीक्षा ह्या परीक्षांसाठी बसणारे जे हजारो तरुण विद्यार्थी आहेत त्यांचं आंदोलन चालू आहे. गेल्या 3 ते 4 दिवसापासून चालू आहे, दिवस रात्र हे आंदोलन चालू आहे. का? तर मागणी सोपी आहे. IBPSच्या ज्या परीक्षा आहेत आणि ह्या स्पर्धा परीक्षा MPSCच्या आहेत त्या बरोबर एकाच दिवशी आलेल्या आहेत. देशभरात ही घटना घडली असेल, पण त्यांच्या त्यांच्या ज्या राज्य स्पर्धा परीक्षा आहेत त्या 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 राज्यांमध्ये पुढे ढकललेल्या आहेत. पण आपल्याच राज्यामध्ये MPSCनी अडमुठीची एक भूमिका घेतलेली आहे. सांगितलं नाही, आम्ही IBPS आणि MPSCच्या परीक्षा एकाच दिवशी घेऊ. कशासाठी? का म्हणून? का हा तुमचा एक हट्ट आहे की आम्हाला एकाच दिवशी घ्यायचं आहे? जर मुलांना दोन्ही परीक्षा द्यायच्या असतील तर का तुम्ही त्या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी घेतात? विचार करा, आपल्या गावातून पण अनेक तरुण तरुणी या स्पर्धा परीक्षेसाठी बसत असतील. आणि हे काही आजचीच गोष्ट नाही आहे, मागच्या वर्षी देखील तेच होतं, मागच्याच्या मागच्या वर्षी देखील तेच होतं, या वर्षी देखील तेच आहे. आज मी MPSCला विचारत आहे की का तुम्ही हा घोळ घालत आहात? एवढी का मस्ती आहे तुमच्या मनामध्ये, एवढा का तुमचा अडमुठीपणा आहे की तुम्हाला स्पर्धा परीक्षा IBPSच्याच दिवशी घ्यायच्या आहेत? पण ते काही ऐकायला तयार नाही. बरं, राज्य सरकारकडून सांगतात सतत आम्ही दखल घेतलेली आहे, आम्ही दखल घेतलेली आहे. पण आज पण कुणालजी त्या पुण्यामध्ये हजारो विद्यार्थी दिवस रात्र आंदोलन करत आहेत, तिथे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहेत. इंडिया आघाडीच्या वतीने आज पवारसाहेब चाललेत, त्यांना भेटत आहेत, अनेक आपल्या युवा सेनेने पाठिंबा दिलेला आहे, महाविकास आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. पण हे सगळं होताना देखील जे सत्ताधारी पक्ष आहेत, सत्तेतले जे लोक आहेत, जे मंत्री आहेत, जे स्थानिक तिकडचे आमदार असतील, ते कोणी त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. का? तर हा विषय महाराष्ट्रातल्या तरुणांचा आहे. आणि तसाच विषय जर पाहायला गेलं तर इथे सगळे जे आज शेतकरी बांधव आलेले आहेत, जरा हात वरती करून दाखवा शेतकरी किती आहेत. आहात ना तुम्ही सगळे शेतकरी? आता तुम्ही मला सांगा, तुमच्यातल्या किती लोकांना असं वाटतं की तुमच्या पुढची पिढीने शेतीत यावं? कोणीच नाही. कोणालाही वाटत नाही तुमच्या पुढच्या पिढीने शेती करावी, कोणालाही वाटत नाही. का असं वाटतं तुम्हाला? का बरं वाटतं की कुठच्याही पुढच्या पिढीने यावं नाही? माझ्या वयाच्या जी मुलं मुली आहेत त्यांनी शेती करावी नाही असं का वाटतं? कोणी सांगू शकेल का? परवडत नाही, पिकांना भाव नाहीये. मागून कोण सांगू शकेल का? थांबा थांबा, मागून सांगतात. अजून कांद्याला भाव नाहीये.
आता तुम्ही मला सांगा, जसं मी सांगितलं, एक उपाय आपल्या समोर असतो, जे तुमच्या मुला मुलींना जर शेती सोडून दुसरं काही करायचं असेल, पर्यायी व्यवसाय करायचा असेल, पर्यायी काही रोजगार शोधायचा असेल तर स्पर्धा परीक्षा, जो आत्ता घोळ आपण पाहत आहोत, आज देखील ते आंदोलन सुरू आहे. दुसरं म्हणजे प्रायव्हेट जॉब, बरोबर? नोकऱ्या यायला पाहिजेत आपल्या शहरामध्ये, नोकऱ्या यायला पाहिजेत आपल्या गावामध्ये, MIDC मध्ये यायला पाहिजेत. आज मला तुम्ही सांगा, गेल्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक तरी नवा उद्योग आलेला ऐकलाय का? एक तरी नवा रोजगार आलेला ऐकलाय का? नाही आलाय. कारण सगळं जे काय आहे, जसं हा स्पर्धा परीक्षांचा घोळ आहे, तसं दुसऱ्या बाजूला हे सगळे जे नवे नवे रोजगार आपल्या राज्यामध्ये यायला पाहिजेत, मोठ्या इंडस्ट्री आपल्या राज्यामध्ये यायला पाहिजेत, ह्या सगळ्या उठून पाठवतात कुठच्या राज्यामध्ये? गुजरातला. कदाचित तुम्हाला वाटत असेल, अरे आदित्य परत परत तेच बोलतोय, पण मला माझ्या मनाला हे दुःख झालेलं आहे, मला हा राग आलेला आहे आणि हे बदल आपण घडवणार म्हणजे घडवणार. हे खोके सरकार जे आपल्या डोक्यावर बसवलं गेलं 2 वर्षामध्ये, या 2 वर्षामध्ये प्रत्येक महाराष्ट्रात येणारा उद्योग हा त्यांनी पाठवलाय गुजरातला. 2-3 आठवड्यापूर्वी मी ऐकलं की इकडची महिंद्रा कंपनी ही देखील गुजरातला जाण्याचा विचार करते. अजून एक कंपनी, काल मला काही उद्योजक भेटले, आज मला नाशिकमध्ये काही उद्योजक भेटले, ते मला सांगतात आदित्यजी उद्योग करायचा तरी कशासाठी आणि कोणासाठी? एकाकडे गेलं, एक मुख्यमंत्र्याकडे गेलं की 2 उपमुख्यमंत्री नाराज होतात, एक उपमुख्यमंत्रीकडे गेलं की दुसरा DCM नाराज होतो, मुख्यमंत्री नाराज होतात, सांगतात आमच्याकडे पण या, आमच्याकडे पण या. बरं, आमच्याकडे या कशासाठी? परवानग्यांसाठी नाही. खोके दो धोके लो, खोके लो धोके लो, ही जी योजना त्यांनी काढलेली आहे, ह्याच कारणामुळे आज आपण पाहतोय महाराष्ट्रातून सगळा उद्योग चाललेला आहे तो गुजरातला चाललेला आहे. जो 2 वर्षापूर्वी 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आपण आणणार होतो, वेदांता फॉक्सकॉनची कंपनी आपण आणणार होतो, ह्या महाराष्ट्रात 1 लाख तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देणार होतो, हा उद्योग त्यांनी पाठवला गुजरातला. आणि उद्योग पाठवला गुजरातला नंतर उद्योगमंत्र्यांना माहिती नव्हतं ना घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना माहिती होतं, त्याचा आरडाओरडा केला मी, तर तो विषय आणला रस्त्यावर मी, आणि तेव्हापासून मी आज तरुणांना विचारतोय, तो उद्योग गेल्यानंतर तुम्ही मला एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलेला दाखवा. थातूर मातूर म्हणून काहीतरी हे कुठेतरी काहीतरी पेपरवर दस्तखत करत असतात, साईन करत असतात की बघा आम्ही आता एवढे हजार नोकऱ्या आणू, तेवढे हजार नोकऱ्या आणू. पण तुम्ही मला सांगा, तुमच्या घरातल्या पोरांना एक तरी नवी रोजगारची संधी मिळाली आहे का? ना MIDC मध्ये मिळत, ना प्रायव्हेट जॉबमध्ये मिळत, ना नवीन हॉटेल येत आहेत, ना कुठे काही नवीन उपलब्ध होत आहे. बरं, मुंबईमध्ये आपण पाहिलं आता 17,500 पदभरती होती पोलिसांची, कॉन्स्टेबल पदांसाठी 17,500 पदभरती होती. 18 लाख तरुण तरुणी त्या मुंबईमध्ये आलेल्या आहेत. एअर इंडियाची भरती होती, मला वाटतं 600 पदांची भरती होती, 25,000 तरुण तरुणी आपल्या मुंबईमध्ये आले. पण आज महाराष्ट्राची आपण परिस्थिती बघतोय, ना शेतीमध्ये आपण पुढे चाललोय, ना उद्योग क्षेत्रामध्ये आपण पुढे चाललोय. आज बट्ट्याबोळ झालेला आहे तो एकाच कारणामुळे झालेला आहे, कारण हे खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे आणि त्यांना महाराष्ट्र पुढे नेण्यात काडी मात्र रस नाहीये. जे काय आहे ते लुटायचं, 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 लुटत जायचं.
शेतीचं जरी बोलायचं झालं, शेतकरी मेळावा आहे, आपण सगळे शेतकरी बांधव इथे आलेले आहेत. मी हे सतत दोन्ही आपले जे काही दोन दोन वर्षाची, अडीच अडीच वर्षाची जी काही तुलना करत असतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती जेव्हा अडीच वर्ष मुख्यमंत्री होती आणि हे मिंदे सरकार जे 2 वर्ष 2.25 वर्ष आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, ह्याची तुलना मी सतत करत असतो. जसं उद्योग क्षेत्रात मी सांगितलं, उद्योग क्षेत्रात आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना, उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना 6.5 लाख कोटीची गुंतवणूक कोविड काळात देखील आणली आणि आपण सुवर्ण काळ आपल्या उद्योग क्षेत्राला आणत होतो, नवा रोजगार आपल्या महाराष्ट्रात तयार करत होतो. गेल्या 2 वर्षात प्रत्येक संधी जशी त्यांनी गुजरातला पळवली, तसं कृषी क्षेत्रातही मी अनेक उदाहरणं देऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे कर्जमुक्तीचं होतं. उद्धव साहेबांनी आपल्याला 2019च्या काळी निवडणुकीमध्ये शब्द दिला होता की जर आपलं सरकार आलं, जर आपलं सरकार बसलं तर आपण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. आपण कर्जमाफी बोलत नाही, माफ आपण गुन्हेगाराला करतो. माझा शेतकरी बांधव हा गुन्हेगार नाही, आपण कर्जमुक्ती म्हणतो आणि ती कर्जमुक्ती उद्धव साहेबांनी करून दाखवली. अनेकदा आपण कर्जमुक्तीची उदाहरणं देखील पाहिलेली असतील. काही काही लोक कर्जमुक्ती करतात, जसं फडणवीस साहेबांची कर्जमुक्ती होती 2018-19 साली आणली त्यांनी. मोठे मोठे होर्डिंग्स बघितले आपण, बॅनर बघितले, ऐतिहासिक कर्जमुक्ती, अमुक कर्जमुक्ती, तमुक कर्जमाफी, जसं काही आपल्यावर उपकार करतात असं कर्जमाफी केली असं दाखवलं त्यांनी. पण ती कर्जमाफी कशी केली त्यांनी? जेवढे अटी लावल्या, जेवढ्या शर्ती लावल्या होत्या, तुमचं हे बोट अंगठा दाखवा, तुमचं हे दाखवा, तुमचं ते दाखवा, आधार कार्ड आणा, पासपोर्ट आणा, पंटूला आणा, आजोबांना आणा, पणजोबांना आणा, मगच तुमची कर्जमाफी होईल. तो कार्यक्रम मला वाटतं अजून चालू आहे, अजून संपला नाही ती यादी. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तींनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच मला आठवतं नागपूरमध्ये त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, बघा अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाले ज्यांनी कर्जमाफी जाहीर केली असेल, पण ती कर्जमाफी निवडणुकीच्या तोंडावर देतात, स्वतःला गरज आहे म्हणून देतात, शेतकऱ्यांना गरज आहे म्हणून देत नाही, तर स्वतःला गरज आहे, राजकीय गरज आहे म्हणून देतात. पण उद्धव साहेबांनी निवडणूक समोर नसताना, ना महानगरपालिकेची निवडणूक ना जिल्हा परिषदेची निवडणूक, लोकसभा आणि विधानसभेला तर 5 वर्ष होती, नुकत्या होऊन गेल्या होत्या, पण त्यांनी सांगितलं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्ती पाहिजे. 2 लाखापर्यंत ज्यांची ज्यांची जी कर्ज होती ती कर्जमुक्ती आपण 2 महिन्यात करून दाखवली. अशी व्यक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं सरकार होतं. पर तेच नव्हे, कर्जमुक्ती तर आपण केली. आपण पुढे जात असताना आपल्याला आठवत असेल, जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील कुठेही काही आपत्ती आली असेल, मग कुठच्याही शेतकऱ्याला आपत्ती आली असेल, कुठच्याही पिकाला आपत्ती आली असेल, कधी गारपिटाने असेल, कधी दुष्काळी असेल, कधी सततच्या पावसाने असेल, जेव्हा जेव्हा जी गरज लागली, होय कदाचित पूर्ण मदत करू शकलो नाही, पण जेवढी काही शक्य होती, कोविडच्या काळात अर्थचक्र बंद पडलं होतं तरी देखील आपण आपल्या शेतकऱ्याला मदत पोचवू शकलो. आणि आज देखील मला गावात गेल्यानंतर सांगतात, बांधावर गेल्यानंतर सांगतात की आदित्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव व्यक्ती होती, एकमेव मुख्यमंत्री होते जे आमच्यासाठी कुटुंब प्रमुख आहेत आणि जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागली त्यांच्यासाठी आम्हाला हजर होतात.
आणि हे सरकार आपल्या एका बाजूला बघत असताना दुसऱ्या बाजूला हे खोके सरकार निर्यात बंदी जी कांद्यावर आणली होती, आठवतं ना, निर्यात बंदी आणली होती. आता कदाचित तुमच्या गावांमध्ये येऊन सांगतील की अमुक झाला, चूक झाली, आता कधी आम्ही पुन्हा ती निर्यात बंदी येऊ देणार नाही. पण आठवा, हीच ती भाजपा आहे, हेच ते मिंदे सरकार आहे ज्यांनी निर्यात बंदी उठवताना देखील पहिली उठवली गुजरातमधली कांद्याची निर्यात बंदी आणि त्याच्या 1.5-2 महिन्यानंतर आपल्या महाराष्ट्रातली कांद्याची निर्यात बंदी उठवलेली आहे. का हा दुजाभाव करता महाराष्ट्रासोबत? का हे सगळं चाललेलं आहे? महाराष्ट्रच का मागे ठेवता तुम्ही? मग उद्योग क्षेत्रात तुम्ही महाराष्ट्राला मागे ठेवता, कृषी क्षेत्रात महाराष्ट्राला मागे ठेवता, कुठचंही क्षेत्र घ्या तुम्ही, आज महाराष्ट्राला अडवायचं कसं, रोखायचं कसं, थांबवायचं कसं, हाच त्यांचा प्रयत्न असतो. अहो साधं उदाहरण घ्या, हे जे खेळाडू गेले होते ऑलिम्पिक्सला जाताना ट्रेनिंगसाठी पैसे जे मिळतात ते गुजरातला किती मिळत आणि गुजरातमधून किती खेळाडू गेले तुम्ही विचार करा. आणि महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, आपण किती जास्ती खेळाडू पाठवतो, किती जास्ती पदकं मिळवतो आणि किती कमी पैसे आपल्याला मिळतात ह्याचा विचार करा. पण आज आपण जी सतत मागणी करत होतो की होय परत एकदा माझ्या शेतकऱ्याला मदत द्या, मदत द्या, इथे तर बघायला तयार नाही आहेत. पण आता नवीन कुठेतरी गाणं गातात, माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण. इथे अनेक महिला आलेल्या आहेत, कदाचित आपल्या खात्यात देखील 1,500 रुपये आत्तासाठी टाकतील, हे अजून एक इन्स्टॉलमेंट देतील, अजून एक इन्स्टॉलमेंट देतील. आता सगळीकडे मुख्यमंत्री सांगतात काय जे घटना बाहेर की आम्ही सरकार आल्यानंतर हे वाढवून देऊ. म्हणजे तुम्ही विचार करा, जे 2014 मध्ये 15 लाखाबद्दल बोलत होते, माहिती ना सगळ्यांच्या खात्यात 15 लाख रुपये येणार होते, माहिती आठवतं ना सगळ्यांच्या खात्यात येणार होते. प्रधानमंत्री महोदय बोलले होते की 15 लाख रुपये आम्ही सगळ्यांच्या खात्यात देऊ. ते 10 वर्षानंतर आता 15 लाखावरनं 1500 वर आलेले आहेत. अहो चॉकलेट पण पूर्ण मिळतं, हे नुसतं रॅपर देत आहेत. 15 लाख बोलणारे आता 1500 वर आलेत. 1500 मध्ये देखील अटीशर्ती एवढ्या टाकलेल्या आहेत की अर्ध्या महिला तर ह्याच्यात येणारच नाहीत आणि अजून त्या अटीशर्ती वाढवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे जेवढ्या महिला निवडणुकीपर्यंत येतील, निवडणुकीनंतर हे खोके सरकार तुम्हाला कमी करण्याचा अजून प्रयत्न करेल. नंतर सांगेल पैसेच नाही, आत्ता सांगतायत आम्ही वाढीव देऊ. मी आज घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतोय, तुमचं सरकार तर येतच नाही, हिंमत असेल तर आत्ताच वाढीव द्या, द्या आत्ताच 3000 रुपये द्या. आमचं सरकार येणार आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर आम्ही वाढवून आमच्या बहिणीला देणार, म्हणजे देणारच, प्रत्येक बँकेमध्ये देणार. पण आज लाडक्या बहिणींना फक्त पैसे नको आहेत, फक्त मदत नको आहे, फक्त आधार नको आहे, तर सुरक्षा देखील पाहिजे. आज जो प्रश्न आपण पाहतोय महाराष्ट्रात उपस्थित झालेला आहे, महाराष्ट्रातच नाही तर देशभरात झालेला आहे, पण महाराष्ट्रात हा प्रश्न गंभीर झालेला आहे. आणि म्हणूनच 24ला म्हणजे परवाकडे आपण महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. महाविकास आघाडी महाराष्ट्र बंद महिलांच्या सुरक्षेसाठी दिलेली आहे.
बदलापूरमधलं तर आपण घटना पाहिलीच असेल, 3 की 4 वर्षाच्या मुलीवर जो काही अत्याचार झाला, जो काही प्रयत्न झाला होण्याचा, ते सगळं होत असताना पोलीस स्टेशननी 5 की 6 दिवस FIRची दखल देखील साधी घेतली नाही, FIRची नोंद करून घेतली नाही. कोणाचा दबाव होता, कोणाची शाळा होती? ते आपटे नावाचे जे गृहस्थ आहेत, भाजपचे जे गृहस्थ आहेत, आपटे नावाचे जे ट्रस्टी आहेत, ज्यांची शाळा आहे, कुठे आहेत ते? का नाही बोलत आहेत ते? मीडियासमोर का नाही येत? महिलांसमोर का नाही येत ते? भाजपवाल्याची शाळा होती म्हणून तुम्ही ती शाळेला वाचवायचा प्रयत्न करताय आणि त्या शाळेला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये एका गरोदर महिलेला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये फेरफटका मारायला लावता. 6-6 दिवस FIR घेत नाही. बरं, ज्या दिवशी तुम्ही FIR घेतली त्या दिवशी देखील त्या गरोदर महिलेला, गर्भवती महिलेला 10 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. असे भाऊ तुमचे खरोखर लाडके भाऊ होऊ शकतात का? होऊ शकतात का? हे असलं सरकार तुमचं लाडके भाऊ होऊ शकतं का? नाही होऊ शकत. बरं, इथे काही हे थांबलं नाही. जेव्हा लोक रस्त्यावर आले, रेल्वे स्टेशनवर आले, आंदोलन झालं, रेल रोकोचं आंदोलन झालं की FIR घ्यायला एवढा उशीर का झाला? पोलिसांनी 10 दिवस घेतले FIRची नोंद घ्यायला, 10 तास घेतले, तिथे बसवून ठेवलं तिला. पण बरोबर ज्यांनी आंदोलन केलं त्या महिलेसाठी, न्याय हक्कांसाठी ज्यांनी आंदोलन केलं, त्या 3 आणि 4 वर्षाच्या मुलींसाठी ज्यांनी आंदोलन केलं, त्या 300 लोकांना अटकेत घेतलं. FIR त्यांच्यात बरोबर 5 मिनिटात टाकली गेली आणि त्या लोकांना आज अटक झालेली आहे. हे सरकार, हे मिंदे सरकार, हे भाजप सरकार, हे तुमचा लाडका भाऊ सरकार असू शकतं का? आज मी तुम्हाला विचारत आहे. बरं, इथेच काही गोष्ट थांबली नाही. ह्या 300 लोकांना अटक झालीच, पण मिंदेंचे एक तिथे नेते आहेत, गँग लीडर आहेत स्थानिक तिथे, वामन म्हात्रे नावाचे, जी एक महिला पत्रकार ती तिथे रिपोर्टिंग करत होती, ती बातमी लोकांसमोर आणत होती. त्या महिला पत्रकाराला विचारलं, अरे तू काय एवढं रिपोर्टिंग करतेस, जसं काही तुझाच रेप झालाय, तुझ्यावरच बलात्कार झालाय. हे लाडके भाऊ असू शकतात का तुमचे? असू शकतात? नसू शकतात. हे कदापि आपले लाडके भाऊ होणार नाही. जे आपल्या सुरक्षेसाठी उभे राहू शकत नाहीत, जे खांद्याला खांदा लावून आपल्या न्याय हक्कांसाठी उभे राहू शकत नाहीत, हे लाडके भाऊ होऊच शकत नाहीत. ह्याच्याहूनही पुढे तुम्हाला जाऊन सांगतो, भाजपचे जे किसन काथोरे नावाचे आमदार आहेत आणि मग घटनाबाह्य मुख्यमंत्री मिंदे स्वतः, हे दोघंही टीव्हीवरून सांगतात की हे आंदोलन जे झालं हे त्या महिलेसाठी आंदोलन नव्हतं, त्या लहान मुलीसाठी आंदोलन नव्हतं, जे अत्याचार होतात त्याच्या विरोधात आंदोलन नव्हतं, पण राजकीय आंदोलन होतं. हा निर्लज्जपणा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आला कधी? हा 2 वर्षापूर्वी जो निर्लज्ज सरकार आपल्या डोक्यावर बसवलेला आहे त्याला आता हटवल्याशिवाय आपण थांबायचं नाही, ही शपथ आपल्या लाडक्या बहिणीने घेतली पाहिजे. पण खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. काल एक घटनाबाह्य मुख्यमंत्री मिंदे जे आहेत ते बोलले, काय काय ओरडून बोलतात, कसे बोलतात, आणि त्यासाठी आणि म्हणून हे सगळे प्रकार चालतात. पण त्यांनी काल जेवढं खोटं बोलायचं हे आम्हाला आधीपासून माहिती होतं, पण त्याचे काहीतरी हद्द पाहिजे, लाज तरी वाटायला पाहिजे. एवढं निर्लज्जपणा ठुसून त्यांच्यात भरलेला आहे हे आम्हाला माहिती नव्हतं. काल त्यांनी महिलांना हे सांगितलं की 2 की 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्रात अशीच एक घटना झाली बलात्काराची, आणि मग ह्यांच्या सरकारनी सगळे पुरावे दिले, सगळं काही दिलं आणि त्या व्यक्तीला, त्या बलात्काराला फाशी झाली असं त्यांनी सांगितलं. आज मी सगळ्या चॅनल समोर आणि तुमच्या साक्षीने विचारत आहे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना, चला आज प्रेस कॉन्फरन्स घ्या, आज पत्रकार परिषद घ्या आणि सांगा ती घटना कधी घडली, सांगा ती घटना कोणासोबत घडली, सांगा बलात्काराचं नाव सांगा आणि सांगा त्या बलात्काराला फाशी कुठे झाली आणि कधी झाली सांगा. चला येऊन खोटं बोलताना तुम्ही ते आता खरं सिद्ध करून दाखवा ना, तर इथे महाराष्ट्रात चेहरा दाखवू नका तुमचा, कारण ह्या महाराष्ट्रात खोटे बोलणारे महाराष्ट्राला आवडत नाहीत. पण ज्या दिवशी महिला तिथे रेल रोको करत होत्या, ज्या दिवशी बदलापूरमध्ये आंदोलन होत होतं, त्याच दिवशी घटनाबाह्य मुख्यमंत्री होते स्वतःच्या शेतावर. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? गृहमंत्री महाराष्ट्राचे ऐकू नाही आलं त्यांना जरा विचारा, गृहमंत्री महोदय तुम्ही लोकांच्या मागे लागता, राजकीय कार्यकर्त्यांच्या मागे ED IT CBI लावता, राजकीय कार्यकर्त्यांच्या सिक्युरिटी वाढवता, कमी करता, धमक्या देता की तुला जेलमध्ये टाकीन, अमुकाला जेलमध्ये टाकीन. आज त्या गृहमंत्री महोदयांना विचारा, फडणवीस साहेबांना विचारा की फडणवीस साहेब तुम्ही FIR का नाही घेतला याच्यावर? फडणवीस साहेब तुम्ही त्या शाळेला का वाचवत आहात? फडणवीस साहेब तुम्ही आपटे नावाच्या गृहस्थाला का वाचवत आहात? फडणवीस साहेब तुम्ही किसन कथोरेंना का वाचवत आहात? फडणवीस साहेब तुम्ही वामन म्हात्रेला का वाचवत आहात? आणि फडणवीस साहेब जेव्हा हे सगळं आंदोलन चाललं होतं तेव्हा तुम्ही दिल्लीत का बसला होतात? खरं तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, महिलांची माफी मागितली पाहिजे, साष्टांग दंडवत घालून माफी मागितली पाहिजे, कारण ते तर फाशीबद्दल काल खोटं बोललेच. पण ही सगळी घटना घडत असताना, हे सगळं आंदोलन होत असताना एका गर्भवती महिलेला जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही 10 तास बसवलं, तिच्या मुलीवर जो काही प्रकार झाला त्यामुळे तुम्ही स्वतःच्या शेतात होतात, फार्म हाऊसवर होतात, मजा करत होतात आणि गृहमंत्री महोदय तुम्ही राजकारणासाठी, स्वार्थी राजकारणासाठी दिल्लीमध्ये बसला होतात, पण कुठेही बदलापूरमध्ये दिसला नाहीत. ही शर्मेची गोष्ट आहे आणि हा बदल आपल्याला घडवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल लोकसभेनंतर आपण लढाई जिंकलो आहोत, भाजपला 303 वरनं 240 वर खेचलं, तर ही लढाई संपलेली नाहीये. भाजपला ह्या महाराष्ट्रातून मिन देणं, ह्या महाराष्ट्रातून हद्दपार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत ही लढाई आपली संपत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने जो शक्ती कायदा आणला होता 2020 मध्ये आपण तो मांडला, 2021 मध्ये तो पारित केला होता आणि तो सक्ती कायदा सोपा होता. जो कोणी बलात्कार करेल त्याला फासावर लटकू, हा जो कायदा होता तो तत्कालीन जे भाजपाल होते, भाजपाल कारण भाजपचेच राज्यपाल होते, त्यांना आम्ही भाजपाल बोलतो, कोश्यारी साहेब, त्यांनी तिथे पाठवला होता केंद्र सरकारकडे, त्यांनी पाठवला होता राष्ट्रपती महोदयांकडे. मी आज पण ही मागणी करतोय, महिलांना जसं सन्मान पाहिजे, महिलांना जसं आधार पाहिजे, तसं महिलांना सुरक्षा देखील पाहिजे. तो शक्ती कायदा राष्ट्रपती महोदयांकडून पारित करून आणा, तरच तुम्हाला इथे स्थान मिळेल, नाही तर तुम्हाला स्थान मिळणार नाही. आज घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना मी सांगत आहे. पण शेतकरी आज त्रस्त आहे, आज महिला सुरक्षित नाही आहेत, आंदोलनाला दोघांनाही रस्त्यावर उतरायला लागते, शेतकरी आत्महत्या काही थांबत नाहीये, त्यांना काही मदत पोचत नाहीये. जी काही मदत ते सांगत होते, कधी 2 रुपयाचा चेक, कधी 5 रुपयाचा चेक होतो, महिलांना असं फसवलं जातं. आज तरुण बेहाल आहे आणि आज आपण सगळे विचार करतोय की निवडणुका लागणार तरी कधी लागणार. कुणालजी, आज तुम्ही जे माझ्यासमोर प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ठीक आहे, ह्या मंचावर न करा, पण तुम्हाला अधिकृत मंच देखील मिळाला पाहिजे प्रश्न उपस्थित करायला, आणि तो निवडणुकीत मिळू शकेल. महत्वाची गोष्ट हीच आहे की 2 राज्यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, हरियाणाची निवडणूक जाहीर झालेली आहे, आपण पाहतो जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झालेली आहे, पण माझा महाराष्ट्र असेल, माझं झारखंड असेल, इथे निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, कारण अजून भाजपाने निवडणूक आयोगाला परवानगी दिलेली नाहीये की निवडणुका इथे घ्या. ह्यांच्या मनामध्ये भीती आहे, लाज नाहीये, शरम नाहीये, पण भीती खूप आहे की जर निवडणुका झाली तर लाडका माझा कॉन्ट्रॅक्टर ही योजना बंद पडेल, कारण कॉन्ट्रॅक्टर सगळे त्यांचे आहेत. जसं मी विचारलं तुम्हाला रस्त्याची कामं, आज गडकरी साहेबांना मी विचारत आहे, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, तुमच्याच खात्याकडे हे तर तुमच्याच डोळ्या लेखात हे सगळी कॉन्ट्रॅक्ट दिली गेली आहेत. गेले 10 वर्ष इथे सुधारणा का नाही झाली? खड्डे तसेच आहेत, खड्डे वाढत चाललेले आहेत. चला मग रस्त्याचं दुकान बंद करा, तुमचं टोलचं दुकान बंद करा, लेपाचं दुकान सुरू करा, हाडवैद्याचा दवाखाना करा, ते तरी चालेल. पण आज परिस्थिती काही बदलत नाही आणि परिस्थिती जर बदलायची असेल आपल्याला तर बदला घेऊन चालणार नाही, तर बदलाव आणायला लागेल. ह्यासाठी आपण सज्ज झालो पाहिजे, ह्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खूप प्रयत्न होतील, कारण भाजपची जी आतापर्यंत नेहमीच भूमिका राहिली आहे, ज्या ज्या राज्यामध्ये भाजप अयशस्वी ठरते, यशस्वी ठरायला आणि जिंकायला भाजप एकच प्रयत्न करते, ते म्हणजे फुटीचं राजकारण. हिंदू मुस्लिममध्ये आगी लावण्याचा प्रयत्न करेल, दोन धर्मांमध्ये आगी लावण्याचा प्रयत्न करेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, आपल्यामध्ये आपल्याला विखुरण्याचा प्रयत्न करेल. आत्ता देखील एक मला निवेदन दिलं मराठा समाजाने आणि त्या बांधवांना मी हेच सांगितलं की आपण आपल्याच महाराष्ट्रासाठी लढत आहोत, आपण सगळ्यांच्या न्याय हक्कांसाठी लढत आहोत, आपण कोणाला मागे ठेवणार नाही, आपला महाराष्ट्र सगळ्यांना घेऊन पुढे घेऊन जायचं आपल्याला. आणि मी तर अजून पुढचा विचार करतोय, ह्या भाजपाने आपल्याला तीनदा फसवलेलं आहे, न टिकणारा जे आपलं हे होतं आरक्षण ते दिलं होतं, पण आपण पुढचा एक विचार करू, आज आरक्षण असो किंवा नसो, नोकऱ्या कुठे आहेत हा जर आज विचार आपण करणं गरजेचं आहे, कारण ज्या काही नोकऱ्या आहेत त्या गुजरातमध्ये ह्यांनी पळवलेल्या आहेत.
मी एक 34 वर्षाचा तरुण लढत आहे माझ्या महाराष्ट्रासाठी, मी आपल्या एकजुटीसाठी लढत आहे. कारण जोपर्यंत आपली एकजूट होत नाही तोपर्यंत जसं ब्रिटिश लोक करायचे divide and rule, divide and rule, आपल्या आपल्यामध्ये दंगली निर्माण करतील, आपल्या आपल्यामध्ये फूट निर्माण करतील, आपल्या आपल्यामध्ये गैरसमज निर्माण करतील. ते गैरसमज आता निर्माण करू द्यायचे नाहीत. व्हॉट्सॲप बघायचा नाही, व्हॉट्सॲपच्या युनिव्हर्सिटीला बळी पडायचं नाही. कारण ज्या मिनिटाला आपण व्हॉट्सॲपच्या युनिव्हर्सिटीला बळी पडू, ह्यांच्या अजेंडाला आपण बळी पडू, आपल्यामध्ये फूट निर्माण होईल, पुन्हा एकदा हे आपल्या डोक्यावर बसतील आणि आपल्याला लुटायला तयार होतील. गेल्या 2 वर्षामध्ये ह्या देशात, ह्या राज्यामध्ये, ह्या जिल्ह्यांमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणाचंही भलं झालेलं नाहीये. कदाचित त्यांचे अलिबाबावर 40 चोर, 40 चोरांचं भलं झालं असेल, त्या 40 चोरांमध्ये 50-50 खोके मिळाले असतील, पण महाराष्ट्राला जे झालेलं आहे ते फक्त आणि फक्त धोके मिळालेले आहेत. मग माझ्या शेतकरी बांधवांना असेल, माझ्या महिला भगिनींना असेल किंवा माझ्या तरुण मित्रांना असेल, नुसतं धोके मिळालेले आहेत. आज आपली ओळख जेव्हा आपल्यावर अत्याचार होतो तेव्हा समाजाची नसते. आज आपली ओळख जेव्हा आपल्यावर अत्याचार होतो, लुटलं जातं आपल्याला, तेव्हा धर्माची नसते. भाजपचा सर्व धर्म समभाव म्हणजे सगळ्यांना लुटा आणि महाराष्ट्राला खालती घ्यायचा, हा त्यांचा सर्व धर्म समभाव आहे, ही त्यांची भूमिका आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही त्या भाजपला मतदान करू शकाल का? तुम्ही त्या मिंदे सरकारला मतदान करू शकाल का? तुम्ही त्या फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करू शकाल का? आपल्याला लढायचं आहे ते आपल्या सर्वांसाठी लढायचं आहे. तुम्ही जर 5 लोकांनी, 10 लोकांनी, मी जर आज जातनिहाय किंवा समाजनिहाय किंवा धर्मनिहाय तुम्हाला हात वरती करायला सांगितलं ना, तर तुमचे 5-10 5-10 हात सगळीकडून वरती होतील, पण सगळ्यांची ताकद दिसणार नाही. जर आपल्याला हा महाराष्ट्र पुन्हा एकदा चांगल्या मार्गावर न्यायचा असेल, हा महाराष्ट्र सुवर्ण काळाच्या दिशेने न्यायचा असेल, तर आपल्याला एकत्र येऊन आपल्या लढाईसाठी लढायला लागेल, आपल्या न्याय हक्कांसाठी लढायला लागेल, आपल्या ताकदीसाठी लढायला लागेल. आणि जर ती ताकद बघायची असेल, एकजूट ताकद बघायची असेल, तर सगळ्यांनी जरा हात वरती करा आणि जरा आजूबाजूला बघा, हात वरती ठेवून आजूबाजूला बघा. इथे मला ना समाज दिसत आहे, मला धर्म दिसत आहे, इथे मला दिसतो तो अखंड महाराष्ट्र दिसत आहे, आपल्या न्याय हक्कांसाठी लढणारा महाराष्ट्र दिसत आहे. इथे मला दिसत आहे तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र दिसत आहे. इथे मला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र दिसत आहे. इथे मला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र दिसत आहे. इथे मला वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र दिसत आहे. हा महाराष्ट्र जो आहे तो विचार करत आहे, तो वाट पाहत आहे त्या निवडणुकीचा. निवडणूक येईल तेव्हा येईल, पण आपल्याला आपली एकजूट कायम ठेवायला लागेल, कारण एकजुटीसमोर कोणी आडवं जाऊ शकत नाही. ही ताकद आपल्या मनगटीत आहे. आणि ही जी मूठ आपली एकत्र झाली, ही जी वज्रमूठ आज तुम्ही पाहिली, ही जर वज्रमूठ तुम्ही एक ठेवली, हीच वज्रमूठ तुम्ही महाराष्ट्र म्हणून ठेवली, तर आपल्याला कोणी थांबू शकत नाही. मी तुम्हाला शब्द देत आहे की येणारं सरकार आपलं आहे आणि आपलं म्हटल्यानंतर तुमचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं सरकार आहे, आणि ते सरकार तुमच्यामध्ये बसेल आणि तुमचंच काम करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.